विभागासाठी आज जेवढे काही प्रश्न आपल्या हाती लागले ते प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, जागतिक उपासमारीचा दिवस म्हणजे वर्ल्ड हंगर डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर अठ्ठावीस मेला मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे अठ्ठावीस मेला. जागतिक उपासमारीचा दिवस, त्याला वर्ल्ड हंगर दिवस म्हणतात, तो अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. या दिवसाचं उद्दिष्ट म्हणजे जगामध्ये भुकेची समस्या, अन्न टंचाई आणि कुपोषण याविषयी जनजागृती करणे. पहा, the hunger project या संस्थेने याची सुरुवात दोन हजार अकरामध्ये केली होती. कधी? दोन हजार अकरामध्ये केली होती. पहा, पुढचा प्रश्न आलता मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झालता? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक डी आपलं याचं योग्य उत्तर होईल, शिवनेरी किल्ल्यावर. लक्षात ठेवा मित्रांनो, हा प्रश्न आपण आपल्या नोट्समध्ये दिला होता, ज्यांनी ज्यांनी वाचला त्यांचा या ठिकाणी मार्क फिक्स झाला. पहा, तर बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर जुन्नर जिल्हा पुणे येथे झाला होता. त्यांच्या मातोश्रीचं नाव काय होतं बघा, जिजाबाई होतं. यांचं मार्गदर्शन आणि संस्कार यामुळे शिवाजी महाराजांचं राष्ट्र व धर्मप्रेम बळकट झालं होतं. प्रश्न क्रमांक तीन आहे, चंपारण्य चळवळ कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे सतरामध्ये मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे. पहा, ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे सतरा. महात्मा गांधी यांनी भारतातील पहिले सत्याग्रह आंदोलन हे एकोणीसशे सतरा साली बिहारमधील चंपारण्य या ठिकाणी केलं होतं. बघा, इंग्रजांनी स्थानिक शेतकऱ्यावर जे काय निळे बघा, त्या निळ्यावर निळपीक जबरदस्तीने घेण्याचं जे काय बंधन घातलं होतं ते गांधीजींनी त्यांच्या न्यायासाठी सत्याग्रह केला होता, निळीची सक्ती हटवण्यासाठी. प्रश्न क्रमांक चार आहे बघा, अंटार्क्टिकावरील भारतीय संशोधन केंद्राचं नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक सी आपलं याचं योग्य उत्तर होईल मित्रांनो. काय? मैत्री. भारताचे अंटार्क्टिकामध्ये दोन प्रमुख संशोधन केंद्र आहेत. दक्षिण गंगोत्रीत एकोणीसशे त्र्याऐंशीला स्थापन झालं आणि मैत्री एकोणीसशे एकोणनव्वद. याशिवाय भारती हे तिसरे केंद्र दोन हजार बारामध्ये स्थापन झाले. मैत्री हे केंद्र भारताचे प्रमुख आणि सक्रिय संशोधन केंद्र असून ते अंटार्क्टिकामध्ये हवामान, बर्फ, हवा बर्फ हवामान बदल आणि अशा अनेक गोष्टीचं संशोधन करतं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इंडिया the overhead. तर पहा काय प्रश्न आहे, the India the overheated economy हे पुस्तक कोणाचं आहे? याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी जगदीश भगवती हे आपल्या याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे पुस्तक प्रसिद्ध भारतीय अमेरिकन अर्थशास्त्रज्ञ जगदीश भगवती यांनी लिहिलं आहे. यात त्यांनी भारताच्या आर्थिक धोरणावर टीका आणि विश्लेषण केलं आहे आणि आर्थिक सुधारणाची गरज या ठिकाणी अधोरेखित केलेली आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे मित्रांनो, सध्याचे आर बी आयचे गव्हर्नर कोण आहेत दोन हजार पंचवीसनुसार? तर मित्रांनो, ही पी डी एफ आपल्या चालू घडामोडले नोट्समधला प्रश्न आहे बघा. तर ऑप्शन क्रमांक डी संजय मल्होत्रा हे आपलं याचं योग्य उत्तर आहे. पहा मित्रांनो, तुमचा पेपर बघा अजून सुद्धा बाकी असेल उद्या परवा पेपर असेल किंवा कधी असेल तर एकशे एकोणपन्नास रुपयाच्या ज्या काय नोट्स आहेत बघा ह्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या नोट्स या ठिकाणी खूप महत्त्वाच्या आहेत बघा. आपल्या नोट्समधूनच या ठिकाणी बरेच प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे ह्या नोट्स आपल्याला एकदा आपल्या नजरेखालून घालायचे आहेत. पहा, लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी रिव्हिजन मारायची आहे. जो काही नंबर दिलेला आहे आपण ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला आपल्याला फोनपे किंवा गुगल पेने एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचे आहे. बघा, आपल्या नोट्स बघा या ठिकाणी शॉर्ट असल्यामुळे ह्या क्विक रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही जर प्रवासामध्ये असाल तर तुम्ही जाता जाता सुद्धा याची रिव्हिजन मारू शकता मोबाईलमध्ये. अशा या नोट्स आपण बनवलेल्या आहेत मित्रांनो क्विक रिव्हिजनसाठी, त्यामुळे एकदा नजरेखालून नक्की घाला. जर तुमच्याकडे टाईम असेल तर अतिउत्तम मित्रांनो, तुमच्या या ठिकाणी दोन तीन वेळेस या ठिकाणी रिव्हिजन होईल आणि तुमच्या या ठिकाणी बरेच मार्क या ठिकाणी पक्के होतील. मित्रांनो, ही संधी वारंवार येत नसते. बघा, दोन हजार चौदामध्ये याचा या ठिकाणी एक पेपर सापडला होता आपल्याला, त्याच्यानंतर डायरेक्ट या ठिकाणी आपल्याला आत्ता भरती पाहायला मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म तर भरल्याच्या लगेच अभ्यासाला मित्रांनो हे तर लवकरात लवकर आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो. एकशे एकोणपन्नास रुपये आपल्याला लगेच फोनपे करायचे आहेत. आणि मित्रांनो यामध्ये तुम्हाला चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, त्याचबरोबर जी केचे महत्त्वाचे टॉपिक, इतिहास जे काय असेल बघा ते सगळं तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळं लगेच आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत मित्रांनो, जास्त टाईम लावू नका. ह्या नोट्स तुम्हाला इतर पेपरसाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. तुमचे एकदा पैसे गेले म्हणजे तुमचे वाया गेले नाही पैसे, तर तुमच्या या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट झाली आहे. तुम्ही ह्या नोट्स बघा दुसऱ्या एक्झामसाठी सुद्धा यूज करू शकता, इतक्या भारी नोट्स आहेत आपल्या, त्यामुळे नक्की घ्या. तर बघा, सध्याचे आर बी आय गव्हर्नर कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक डी संजय मल्होत्रा हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, तर बघा शक्तिकांत दास यांचं सहा वर्षाचा कार्यकाळाबद्दल समाप्त झाले आणि त्यांच्याऐवजी बघा संजय मल्होत्रा यांनी इंडियाचा महसूल सचिव पासून ही भूमिका स्वीकारली. लक्षात ठेवायचे बघा, ते नियुक्त कधी झाले? नऊ किंवा अकरा डिसेंबरला हे आर बी आय गव्हर्नर नियुक्त झालेले आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो चालू घडामोडीमधलाच आहे पहा, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त चीफ इलेक्शन कमिशनर कोण आहेत? तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी ज्ञानेश कुमार. लक्षात ठेवायचं बघा, ज्ञानेश कुमार हे सध्याचे आहेत पहा, लक्षात ठेवायचे पहा. तर राजीव कुमार हे भारताचे पंचवीसवे मुख्य निवडणूक आयुक्त होते आणि त्यांचा कार्यकाळ पंधरा मे दोन हजार बावीसपासून सुरू होऊन या ठिकाणी अठरा फेब्रुवारीला समाप्त झाला. त्यानंतर बघा ज्ञानेश कुमार हे तात्काळ अध्यक्ष म्हणून एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून भारताचे सव्वीसवे या ठिकाणी निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्त झाले पहा. ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी बॅचचे केरळ कॅडरचे I S अधिकारी आहेत आणि निवडणूक आयोगाकडे त्यांनी संघटनात्मक तसेच तंत्रज्ञानाच्या बाबतीत सुधारणा आणल्या आणि त्यांची नेमणूक दोन हजार पंचवीसपासून सध्या कार्यरत आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारतीय संविधान कोणत्या साली लागू करण्यात आलं होतं?
तर लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे पन्नासमध्ये या ठिकाणी भारतीय संविधान काय करण्यात आलं होतं? लागू करण्यात आलं होतं. मित्रांनो, भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलं, परंतु ते प्रत्यक्षामध्ये सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू करण्यात आलं. सव्वीस जानेवारी ही तारीख मुद्दाम निवडण्यात आली, कारण एकोणीसशे तीसमध्ये लाहोर काँग्रेस अधिवेशनामध्ये पूर्ण स्वराज्य ही घोषणा याच दिवशी झाली होती. संविधान लागू झाल्यानंतर भारत हा एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक देश बनला. संविधान लागू होताच British Government of India Act एकोणीसशे पस्तीस या कायदे पूर्णपणे रद्द करण्यात आली. एस आय पद्धतीमध्ये वेगाचं एकक कोणतं आहे? एस आय पद्धतीमध्ये वेगाचं एकक कोणतं आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मीटर प्रति सेकंद हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे मित्रांनो. लक्षात ठेवायचं आहे, मीटर प्रति सेकंद वेगाचं एकक. बघा, एस आय पद्धतीनुसार वेग बरोबर काय असतं? अंतर भागाकारामध्ये वेळ किंवा अंतर बरोबर वेग गुणाकारामध्ये वेळ, हे सुद्धा आपण करत असतो. म्हणजे मीटर पर सेकंद बरोबर याचं काय झालं? एकक झालं. पहा, भौतिक राशी आणि त्यांचं एकक इथून पुढं विचारू शकता. तर लांबीचं एकक आपल्याला माहीत पाहिजे, मीटर आहे. वेळाचं काय मित्रांनो? सेकंद आहे. वेगाचं मित्रांनो मीटर प्रति सेकंद आहे. आणि त्वरण त्याला ॲक्सलरेशन म्हणतो, त्याचं एकक आहे मित्रांनो मीटर प्रति सेकंदचा वर्ग, म्हणजे मीटर प्रति सेकंद स्क्वेअर हे याचं योग्य उत्तर आहे. पहा, पुढचा प्रश्न विचारला होता, ए एस आयचा लॉंग फॉर्म काय आहे? तर बघा, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण याचा काय लॉंग फॉर्म आहे. पहा, ए एस आय ही भारत सरकारच्या संस्कृती मंत्रालयाच्या आधिपत्याखालील एक संस्था आहे. याची स्थापना अठराशे एकसष्ट साली अलेक्झांडर कॅनिंगहॅम यांनी केली. पहा, याचं मुख्य कार्य म्हणजे काय? तर भारतामधील ऐतिहासिक स्थळांचं संरक्षण, पुरातत्वीय उत्खनन करणे आणि प्राचीन वास्तूचं जतन आणि संवर्धन करणे. पहा, अजिंठा वेरूळ लेणी, कुतुब मिनार आणि ताजमहाल, विजयनगर इत्यादी स्थळे मित्रांनो ए एस आय अंतर्गत संरक्षित आहे. पहा, पुढचा प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो, जैन धर्माचे चोवीसवे तीर्थकार भगवान महावीर यांचं जन्मस्थान कोणतं होतं? मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कुंडनग्राम. लक्षात ठेवायचं बघा, जैन धर्माचे चोवीसवे तीर्थकार भगवान महावीर यांचं जन्मस्थान कोणतं आहे? बघा, कुंडग्राम म्हणजे कुंडलग्राम हे आहे. पहा, भगवान महावीर हे जैन धर्माचे चोवीसवे आणि अंतिम तीर्थकर होते. त्यांचा जन्म पाचशे नव्याण्णव इसवी सन पूर्व बिहार राज्यामधील कुंडनग्राम म्हणजे आत्ताचं कुंडनपूर जिल्हा वैशाली या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव काय मित्रांनो? सिद्धार्थ आणि आईचं नाव काय होतं? त्रिशाला देवी होती. महावीर यांनी बघा तिसाव्या वर्षी राजसुखाचा त्याग केला आणि बारा वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यांना बघा केवल ज्ञान मोक्षप्राप्ती बेचाळीसाव्या वर्षी झाली आणि त्यांना पाच महाव्रत होते. पहा, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह आणि शिकवले. पुढचा प्रश्न मित्रांनो, भारतीय संविधानाची मूलभूत तत्वे ही मुख्यतः कोणत्या घटकापासून प्रकट होतात? तर प्रस्तावना याचं योग्य उत्तर आहे. पहा, लक्षात ठेवायचं आहे, प्रस्तावना. भारतीय संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये देशाचे मूलभूत तत्वे उघडपणे सांगितलेले आहेत बघा, जसे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, प्रजासत्ताक, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे याचं योग्य आन्सर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे, भारतीय संविधानाने धर्मनिर धर्मनिरपेक्षता हे तत्व कोणत्या वर्षी अधिकृतपणे स्वीकारलं आहे? तो ऑप्शन क्रमांक डी एकोणीसशे शहात्तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा एकोणीसशे शहात्तर. बेचाळीसव्या संविधान दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर प्रस्तावनेमध्ये धर्मनिरपेक्ष हा शब्द समाविष्ट करण्यात आला. यामुळे संविधानामधील धर्मनिरपेक्षतेचं तत्व अधिक स्पष्ट आणि बळकट झालं. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्वे कोणत्या भागामध्ये नमूद केलेली आहेत? तर मित्रांनो याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे आणि ज्यांचा पण पेपर झाला असेल त्यांनी या ठिकाणी प्रश्न पाठवायचे आहेत. मित्रांनो अजूनसुद्धा तुम्ही आपल्या नोट्स घेतल्या नसतील तर आपल्या नोट्समधून बऱ्याच जणांना फायदा झालेला आहे, तुम्हाला सुद्धा होईल. शेवटच्या ठिकाणी जे काय आपली शेवटचा आठवडा आहे पेपरचा, त्यामुळे ह्या नोट्स रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत. लगेच फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा आणि लगेच मी तुम्हाला या ठिकाणी या नोट्स सेंड करून देईल. पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला लगेच फोनपे करा, मी तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला या नोट्स पाठवून देईल. आणि मित्रांनो याचं उत्तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करून ठेवा आणि नोट्स घ्या मित्रांनो, लगेच फोनपेमध्ये जा.